नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. गेल्या काही दिवसापासून राज्यात सुरू असलेल्या गोळीबार आणि मारहाणीच्या प्रकरणावरून राज्याचं राजकीय वातावरण पूर्णपणे तापलं असून विरोधकांकडून सातत्यानं सरकारवरती टीका आणि आरोप करण्यात येत आहे. एवढंच नाही तर राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी देखील विरोधकांकडून सातत्याने होत आहे. मात्र याच पार्श्वभूमीवरती आज भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खुलासा केला असून यावेळी फडणवीस नेमकं काय बोललेत पाहूया.
मृत्यू झालेला आहेत माजी नगरसेवकांचा.
असं आहे की ज्या काही घटना घडलेल्या आहेत या व्यक्तिगत वैमनस्यातनं घडलेल्या घटना आहेत. त्या घटना गंभीरच आहेत, त्याची गंभीरता मी नाकारत नाही, पण व्यक्तिगत वैमनस्यातनं घडलेल्या या घटना आहेत. त्याच्यामुळे याचा थेट कायदा आणि सुव्यवस्था किंवा राज्याची परिस्थिती याच्याशी संबंध जोडणं हे अयोग्य आहे. प्रत्येक ज्या काही दोन तीन घटना आहेत त्याच्या पाठीमागे काही वैयक्तिक कारणं आहेत, त्यांचे वैयक्तिक एकमेकाशी हेवेदावे आहेत, त्यांचे काही भांडणं आहेत, त्यांचे काही व्यवहार आहेत आणि त्यामुळे त्याही बाबतीत आम्ही जी काही कारवाई करायची आहे ती कडक कारवाई करतो आहोत.
घोसाळकर प्रकरणामध्ये एका पक्षाचा महिला किंवा पुरुष प्रवक्त्याचा हात आहे याची निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
विजय वडेट्टीवारांना तसं काही फार माहिती नसतं, ते अशा काहीतरी सनसनाटी गोष्टी बोलत असतात. कुठल्याही गोष्टीची चौकशी योग्य प्रकारे होईलच आणि याची पण चौकशी होईल, पण विनाकारण जे अलीकडच्या काळामध्ये गोपीचंद जासूस, जग्गा जासूस तयार झाले आहेत त्यांनी जरा मला असं वाटतं विचारपूर्वक बोललं पाहिजे.
हो
छगन भुजबळ यांना सुद्धा काल एक धमकीचं पत्र आलेलं आहे. त्यांनी अशी मागणी केली की या संदर्भात सरकारनं आता काय योग्य ती.
असं आहे की छगन भुजबळजी यांना आम्ही सिक्युरिटी दिलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांना ज्या धमक्या आलेल्या आहेत त्यानुसार त्यांच्या सिक्युरिटीचा रिव्ह्यू घेण्याचे आदेश देखील आपण घेत दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य काळजी सरकारच्या वतीनं घेतली जाईल.
सर, जरांगे पाटील आले होते नाशिक दौऱ्यावर. साल्हेर किल्ल्याच्या इथे त्यांचं असं मत आहे की माझ्या अंगावर एक गाडी घातली जात होती, माझा घातपात करण्याचा हा प्रयत्न होता.
मला याची कल्पना नाही, पण असं काही असेल तर जरूर त्याची चौकशी करू आम्ही.
सरकार जर अ, गुंडांच्या मागे उभं राहिलं तर राज्यामध्ये खून खराबे वाढतील अशा प्रकारचं विधान उद्धव ठाकरेंनी केलं.
<coughs> बघा, पहिल्यांदा तर मला असं वाटतं की म्हणजे आता त्यांची जी भाषा आणि त्यांचे जे शब्द आहेत ते पाहिल्यानंतर आता माझं ठाम मत झालेलं आहे की उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मी आता एवढंच बोलेन, गेट वेल सून. याच्या पलीकडे मी मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही.
त्यांनी
मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल, Uddhavji get well soon,
ते गृहमंत्र्यांना मनोरुग्ण
त्यांनी.
get well soon, get well soon.
म्हणण्यापर्यंत हिंमत.
Thank you.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.